हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत झटपट अशी होममेड फ्रँकीची recipe शेअर करणार आहे, तर ती तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आता आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता आपण सुरुवात करू recipe ला.
तर आता आपण इथे सुरुवात करणार आहे recipe ला. तर इथे सर्वप्रथम जे साहित्य घेतलं आहे ते बघा, वरतून किती सुंदर असं दिसतंय. आणि त्यानंतर जे जे साहित्य मी वापरणार आहे तर ते ते मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन आणि नक्की चेकआउट करा किती किती प्रमाण वापरलेलं आहे ते. तर चीज घेतलेलं आहे, त्यानंतर टोमॅटो, कांदा, त्यानंतर तूप घेतलेले, टोमॅटो केचप, त्यानंतर red chilli sauce, green chilli sauce, soya sauce, त्यानंतर शेजवान चटणी आणि जे जे मसाले घेतलेले आहेत तर ते ते मी तुम्हाला आता घालणार त्यावेळेला सांगेनच की काय काय घेतलेलं आहे ते. त्यानंतर इथे घेतलेले आहे ड्राय नूडल्स. तर नूडल्स पण खूप नूडल्स नक्की घ्या. आणि इथे घेतलेले आहेत मी बटाटे घेतलेले, चांगली स्मॅश करून घ्यायची, चांगली उकडवून घ्यायची, त्यानंतर स्मॅश करायची. आणि ह्या घेतलेल्या आहेत चपाती. तर सकाळच्या जेवणाला मी चपाती बनवल्या तर त्या 4 चपात्या आता उरलेल्या आहेत. तर त्याच्यापासून आपण होममेड Frankie कशी बनवू शकतो इझी वेने, तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर आता ह्या चपाती आहेत, तर हे सगळे recipe आहेत ना, तर लॉकडाऊनमध्ये सगळ्या ट्राय केलेल्या recipe आहेत. तर त्यावेळेला कसं आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं, तर ते म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावी recipe. तर इथे आता आपण पटकन काय करू, गॅसवरती कढई ठेवू गरम करण्यासाठी. आणि कढई चांगली गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेणार आहेत आपण तूप. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला जर बटर आवडत असेल तुम्ही बटर घ्या, किंवा तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तेल घेऊ शकतात. तर मी इथे घेणार आहे तूप घेणार आहे. कढई चांगली अशी गरम झाल्यानंतर एक चमचा मोठा एक चमचा मी इथे तूप टाकून घेणार आहे. आणि तुपाने एवढी सुंदर टेस्ट येते ना, जबरदस्त टेस्ट येते. आणि मंथनला माझ्या ही फ्रँकीची recipe खूप आवडते, म्हणजे त्याला Frankie खूप आवडते. मोस्टली कसं मी बाहेरचं काय त्याला जास्त देत नाही, म्हणजे कसं जेवढं काय होईल ते घरातूनच काय बनवायचं असेल तर ते देते. कसं ती मैद्याची असते आणि हे कसं आपण गव्हापासून, म्हणजे जे चपाती असतात ते आपण गव्हापासूनच बनवतो, तर त्यामुळे कसं खूप सुंदर अशी टेस्ट येते आणि हेल्दी पण राहतात. तर त्यानंतर पहिल्यांदा काय करायचं, गॅसवरती कढई ठेवायची, त्यानंतर तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण कांदा टाकून घेणार आहे. आणि जसं की आपण कांदा भजीला कांदा वापरतो ना, तर त्याच पद्धतीने आपण इथे बारीक करून घ्यायचा, एकदम बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर चांगला असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. आणि आपल्याला कोबी लागणार आहे, तर कोबीशिवाय अपुरी आहे ही Frankie. म्हणजे तुम्ही वरतून टाकलात तरी चालेल, किंवा मी इथे फोडणी देणार आहे आता. तर मुलं म्हणजे कसं थोडंसं स्मॅश झाली ना, म्हणजे कसं वाफेवरती जरा शिजली ना की मुलं आवडीने खातील पण. आणि ते टोमॅटो टाकून घेतला. म्हणजे कसं कच्ची जर कोबी राहिली ना तर मुलं कसं कंटाळा करतात तोंडामध्ये, म्हणजे कोणतंही असं काय आलं तर त्यामुळे थोडीशी वाफेवरती शिजवून घ्यायची, म्हणजे कसं टेस्ट थोडी छान येते. आणि इथे चांगलं असं स्मॅश करून हे एकजीव करून घ्यायचं, म्हणजे कसं कांद्याला पण पाणी सुटलेलं असते आणि थोडंसं टोमॅटोमध्ये पण पाणी असते, तर हे सगळं तेलामध्ये तुपामध्ये इथे हे करून घ्यायचं. त्यानंतर जे लागणार आहे साहित्य, चाट मसाला घेतला आहे 1 चमचा. तर जे जे घेतलेलं आहे ते इथे मी तुम्हाला दाखवेनच. आणि तर आता तुम्ही चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, मी माझ्या चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकतात. काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्यानंतर धना पावडर घेतलेली आणि हे छोट्या छोट्या वाट्या आहेत ना, तर त्या मी recipe साठीच घेऊन आलेली आहे. आणि इथे घेतलेले अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, तर ती पेस्ट काय बाहेर येतच नव्हती, चिटकून राहिली होती त्या वाटीला. आणि इथे घेतलेलं आहे सोया सॉस घेतलेला आहे. तर याच्यामध्ये कसं सॉल्ट असते, तर तुम्ही मिठाचं प्रमाण थोडं कमी वापरा, म्हणजे मी माझ्या अंदाजानुसार मी मीठ वापरते, तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार वापरू शकतात. आणि इथे घेतलेलं आहे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर टोमॅटो सॉस म्हणजे सगळे सॉस आहेत ना, तर त्याच्याशिवाय recipe आपली होम फ्रँकीची recipe अपुरी आहे. तर त्याच्यामुळे कसं थोडं थोडं तरी आपल्याला वापरला तरी टेस्ट सुंदर अप्रतिम येते. आणि त्यानंतर टाकून घेणार आहेत कोबी. कोबी असं मोठा मोठा असा चिरून घ्यायचा, म्हणजे एकदम बारीक ह्याच्यामध्ये बारीक स्लाइस करून. आणि त्या सॉस म्हणजे जे सगळे सॉस घेतलेले आहेत ना, तर त्याच्यामध्ये सगळा असा एकदम मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या कोबीला मसाला लागला पाहिजे. त्यानंतर आपण जे बटाटे आता स्मॅश करून घेतलेले आहेत ना, तर ते पण टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्या बटाटीला प्रत्येक बटाटीच्या ते स्मॅश केलेले ह्याला आपला जे मसाला घेतलेला आहे, सगळे मसाले टाकलेले आहेत, सगळे जे सॉस टाकलेले आहेत, तर ते लागले पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्ही एकत्र करून घ्या. आणि परतून टाकणार आहे परत टोमॅटो सॉस टाकणार आहे थोडा अजून, मगाशी टाकला तर थोडासा कमी लागला होता, तर अजून परत मी टाकून घेणार आहे. आणि हे सगळं असं एकत्र करून घ्यायचं. आणि होममेड Frankie खूप अप्रतिम झाली होती ही, नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि मुलांना कसं आवडेल ही, म्हणजे बाहेरचं देण्यापेक्षा तुम्ही घरी बनवून देऊ शकता. तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही अजून तर तुम्ही ह्याच्यामध्ये मटर पण ॲड करू शकतात, म्हणजे बॉईल करून तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला पनीर पाहिजे असेल तर पनीर पण ॲड करू शकतात, बटाटेऐवजी तुम्ही पनीर पण त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे सगळं एकत्र करून घेतलं, त्यानंतर मी गॅस बंद करून घेते. आणि त्यानंतर एका साईडला मी इकडे आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर तवा छान असा गरम झाल्यानंतर जे आपल्या चपात्या उरलेल्या आहेत तर त्या थोड्याशा अशा शेकून घ्यायचा, म्हणजे विदाऊट तेल नाही लावलं तरी चालेल किंवा तूप नाही लावलं. मी सकाळी ज्यावेळेला बनवल्या होत्या त्यावेळेला तूप लावलं होतं. तर चांगल्या अशा मी गरम करून घेते. आणि गरम झाल्यानंतर सगळ्या एकसाथ गरम करून घेतला तरी चालेल, किंवा तुम्हाला जर त्याच्यावरतीच गरम, आता कारण की भाजी पण आपली थोडीशी गरम आहे, म्हणजे कशी थोडीशी एका साईडला ठेवलेली आहे आता थंड व्हायला.
म्हणजे कसं आता मुलं खातात त्यावेळेला कसं थोडं जास्त पण गरम नको त्याच्यासाठी. तर इथे मी आता सगळ्या चपात्या गरम करून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते की Frankie कशी बनवतात. आणि ही अशी सुंदर अप्रतिम लागते, बाहेरची देण्यापेक्षा तुम्ही घरी बनवलेली Frankie मुलांना द्या, खूप हेल्दी आणि टेस्टी पण लागते आणि पोट भरून पण खाऊ शकतो. बाहेरची खाण्यापेक्षा कसं घरी पोटभर खाऊ शकतो. आणि मंगेशना कसं बाहेरची Frankie आवडत नाही, तर त्यांनाही कशी घरी बनवलेली अशी खूप आवडते, कारण की हे चपातीच्या ह्याच्यापासून बनवलेली आहे आपण, आणि बाहेरची असते ती कसं मैद्यापासून असते, मोस्टली तर मैद्यापासूनच असते. तर असं त्यामुळे कसं आपण घरच्या घरी हेल्दी आणि टेस्टी होममेड Frankie तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. आणि इथे घेतले चपाती गरम करून झाली, त्यानंतर आता चपाती इथे एका प्लेटमध्ये ठेवून दिली. त्यानंतर घेतलेले आहे मी शेजवान चटणी, घेतलेले मायोनीज घेतलेले आहे. त्यानंतर हे सगळं एकदम एकत्र करून घ्यायचं आणि थोडंसं टाकायचं आहे आपण ह्याच्यानंतर टाकणार आहेत, म्हणजे जसं की आपण पिझ्झा बेस कसं बनवतो तर त्याच पद्धतीने इथे सगळं थोडं स्प्रेड करून घ्यायचं. आणि त्यानंतर टोमॅटो सॉस पण आपण टाकणार आहे. आणि ह्या जे तुम्ही हे जे मसाले आता टाकून घेतले ना मी चटणी, तर ते टाकल्यानंतर अप्रतिम टेस्ट येते. जर तुमच्याकडे शेजवान चटणी नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस पण टाकू शकता. टोमॅटो सॉस एकदम स्प्रेड करून तुम्ही त्याच्यावरती जो आपण भाजी बनवलेली आहे ना तर ती पण तुम्ही स्प्रेड करू शकता, स्प्रेड करू शकतात. आणि बघू शकता तिथे आता टोमॅटो केचप घेतला होता मी, तर तो पण आता स्प्रेड करून घेते. आणि सुंदर अशी होममेड फ्रँकीची recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे जे बटाट्याचं जे हे बनवून घेतलेले मी भाजी बनवून घेतलेली आहे, तर ही तुम्ही ना ह्याच्यामध्ये सँडविचमध्ये वापरला तरीही चालेल. आणि कसं म्हणजे कोबी कसं थोडं मी शिजवून घेतलं, कारण की कसं खाताना मंथनला कसं असं कच्चा कच्चा लागला तर तो खाणार नाही, त्यासाठी मी थोडंसं शिजवून घेतलं. तुम्ही वरतून असं टाकून घेतला तरी चालेल. आणि असं हे थोडंसं स्पूनने मी स्प्रेड करून घेते. त्याच्यावरती आपण टाकून घेणार आहेत आता कोथिंबीर टाकून घेणार आहेत. कोथिंबीर ऑप्शनल आहे, म्हणजे मुलांना तुमच्या आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर मंथन कोथिंबीर खातो तर त्यासाठी मी इथे कोथिंबीर पण टाकून घेतली. त्यानंतर घेतलेले तिथे नूडल्स पण टाकून घ्यायचे, नूडल्स असे भरपूर टाकायचे. आणि वरतून चीज पण जे घेतलेलं आहे, चीज घेतलेलं आहे ना, तर ते पण थोडं आता मी इथे स्प्रेड करून घेणार. आणि काय केलं मी बघता बघता इथे ना उलटी <laughs> पकडली होती. नंतर माझ्या लक्षात आलं की का किसत नाही आहे, आणि इथे थोडंसं आता किसून घेते. मोझरेला चीज तुम्ही वापरलात तरीही चालेल. तर इथे चीज टाकल्यानंतर कशी सुंदर अप्रतिम येते टेस्ट. मंथनला चीज आवडते, तर मंगेशना काय एवढं आवडत नाही, तर त्यामुळे मी त्यांना असे विदाऊट चीजची देणार आहे बनवून.
तर आणि मंथनचा रिव्ह्यू पण घेईन मी त्याला ही त्याच्यामुळेच कसं पॉसिबल झालं ही recipe बनवणं. म्हणजे एवढे दिवस सांगत होता मम्मी आपल्याला हे बनवणं, फ्रँकीची recipe बनव आणि यूट्यूबबरोबर आपल्या फॅमिलीबरोबर शेअर कर, यूट्यूब फॅमिलीबरोबर. तर मी म्हटलं आज बोलली तुमच्यासोबत शेअर करावी recipe. आणि असं मस्त असं चीज टाकून घ्यायचं, त्यानंतर अशी मस्त झिगझॅगवाली सॉसची लाईन टाकून घ्यायची आणि मस्त असं सर्व करायचं. तर आपल्याकडे कसं आता फॉईल पेपर काय नव्हता माझ्याकडे, पण माझ्याकडे इथे आपलं हे होतं टिश्यू पेपरने मी इथे आता रॅप करून घेते एका बाजूने आणि अशी मस्त अशी गोल करून घ्यायची आणि टूथपिक लावून मस्त अशी सर्व करू शकता टोमॅटो सॉस बरोबर. आपली झाली ना होममेड Frankie मस्त अशी रेस्टॉरंट म्हणजे तुम्ही कसं आता हॉटेलमध्ये किंवा स्ट्रीट फूड तुम्ही कधी खायला गेलं तर त्यामध्ये कसं तुम्हाला अशाच पद्धतीने देतात. तर अशी मस्त अशी Frankie झालेली बघू शकतात. मस्त असं सगळीकडे आपण जी चटणी लावलेली आहे, मसाला लावलेला आहे, तर तो सगळ्याला लागलेला आहे आणि सुंदर अशी टेस्ट आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा recipe आणि जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि इथे मस्त असं आपण आता डेकोरेट करणार आहेत होममेड Frankie. बघू शकता इथे सुंदर अशी होममेड Frankie झालेली आहे. तर टोमॅटोसोबत तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकतात. आणि मंथनचा मी आता रिव्ह्यू घेते, नक्की तुम्ही बघा आणि नक्की recipe ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली. टेस्ट करून सांग.
हो, नक्की सांगेन.
गरम आहे, गरम आहे सर्व का?
एक नंबर. तर बाहेरचे Frankie खायपेक्षा हे घरातलं बरं आहे. काय मस्त आहे, एक नंबर मम्मी. आणि ही recipe तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना आवडेल. आणि जर तुम्हाला आमची ही व्हिडिओ म्हणजे recipe आवडली असेल तर आमच्या चॅनलला जाऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्कीच क्लिक करा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.